शेतकरी मित्रांनो नमस्कार. अचानक पिकाची वाढ खुंटली आहे, मर होतीये, पानगळ होतीये, फुलगळ होतीये, फळगळ होतीये, कशामुळे, काय नेमकं कारण असू शकतं? बुरशी आहे, sutrakumi आहेत, तर नेमकं काय आणि त्याच्यावरती उपचार काय जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर प्रफुल्ल गाडगे, कृषी जीवरसायन तज्ज्ञ, Biome Technologies private limited. बऱ्याचदा पिकांमध्ये मर होते, वाढ थांबते आणि यावरती आपण उपचार करतो खतांचे किंवा बुरशीनाशकांचे, परंतु समस्या मात्र वेगळीच असते. काय असते ती समस्या? याच्यासाठी पिकांची मुळं तपासणं गरजेचं आहे. पिकांची मुळं जेव्हा आपण तपासू तेव्हा पिकांच्या मुळांवरती जर गाठी असेल तर शंभर टक्के सूत्रकृमींमुळे हा परिणाम झालेला आहे हे मात्र नक्की. मग याच्यावरती उपचार काय? हे sutrakumi म्हणजे काय? sutrakumi नेमॅटोड्स म्हणजे जंत जे पिकांच्या मुळांमध्ये घुसतात आणि त्यातलं अन्नद्रव्य शोषून घेतात, ज्याच्यामुळे पिकांच्या वरच्या भागात अन्नद्रव्य व्यवस्थित पोहोचत नाही, परिणामी वाढ खुंटते. जसं जसं नेमॅटोड्सचं प्रमाण वाढू लागतं तसं तसं मुळांवरती मोठ्या गाठी तयार होतात आणि जेवढ्या मोठ्या गाठी तेवढं अन्नद्रव्याचं शोषण. मग याच्यावरती उपाय काय? तर उपाय आहेत. याच्यावरती रासायनिक आणि जैविक अशा दोन्ही पद्धतीने आपण उपाय करू शकतो. केव्हापासून उपाय करायचे? उपाय करायचे आहेत सुरुवातीला रोपाच्या लागवडीपासून. रोप जेव्हा आपण नर्सरीतून आणतो तेव्हा रोपाला एन पी केचे जीवाणू, पॅसिलोमायसिस जी सूत्रकृमींना मारणारी बुरशी आहे, ट्रायकोडर्मा जी सूत्रकृमींचे अंडे कुजवणारी सुद्धा बुरशी आहे आणि बुरशीजन्य रोगांपासून पिकाचं संरक्षण करणारी बुरशी आहेत, यांचा जर आपण एकत्रितरित्या वापर केला तर सूत्रकृमींच्या वाढीस आपण अटकाव करू शकतो. सोबतच जेव्हा सूत्रकृमींची वाढ झाली आणि समस्या निर्माण झाली आहे अशा वेळी पॅसिलोमायसिस, ट्रायकोडर्मा इत्यादींचा आपण वापर केला तर अतिशय सहजपणे योग्य प्रकारे आपल्याला सूत्रकृमींना नियंत्रणात आणता येतं. पण याचा परिणामकारक वापर कसा, याचा जेव्हा आपण वापर करू म्हणजे ज्यावेळी आपण पॅसिलोमायसिसचा वापर करणार आहोत तर पॅसिलोमायसिस मित्रांनो बुरशी आहे आणि ही बुरशी आहे तर याच्या मागे पुढे किंवा सोबत कुठल्याही प्रकारचं बुरशीनाशक आपण वापरलं तर त्याचे परिणाम आपल्याला दिसणार नाहीत. पिकाच्या शिफारसीनुसार रासायनिक बुरशीनाशकाची वापर करा, परंतु तीही पॅसिलोमायसिस वापरल्यानंतर काही दिवसांनी किंवा वापरण्याच्या काही दिवस आधी, तरच आपल्याला निमॅटोडला आटोक्यात आणणं शक्य राहील. धन्यवाद.
संशोधनातून समृद्धीकडे सोबत बायोमी म्हणजे खर्च कमी आणि उत्पन्नाची हमी.